परांडा येथे शासकीय विश्रामगृहामध्ये DBA समूहाच्या वतीनं बैठक आयोजित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट दयानंद धेंडे व उपाध्यक्ष अमर गायकवाड, सचिन मनोज सिंगनाथ, प्रमुख सल्लागार राजाभाऊ शिंदे यांची निवड करण्यात आली. यावेळी परांडा विश्रामगृहामध्ये संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांच्या उपस्थितीत निवडी करण्यात आल्या. यावेळी हनुमंत मस्तूद, रावसाहेब गायकवाड, रोहित खरात, दयानंद दाभाडे, प्रकाश खरात, राहुल लांडगे, सामक्य धेंडे, सुरोदय सर्वदे, विजय जाधव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शासकीय विश्रामगृह परांडा या ठिकाणी DBA समूह येणारे 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त या ठिकाणी कमिटीची स्थापना झालेली आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट दयानंद धेंडे साहेब हे कमिटीचे अध्यक्ष साहेब आहेत आणि तसेच उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी अमर गायकवाड यांची निवड झालेली आहे आणि आमचे सल्लागार म्हणून व सगळे नियोजित असलेले राजभाऊ शिंदे हे झोपडपट्टी सुरक्षा दलचे जिल्हा अध्यक्ष, तसेच पुण्याहून आलेले राजभाऊ शिंदे साहेब, तसेच या ठिकाणी लाहोरहून आलेले मनोज सिंगनाथ साहेब, तसेच या ठिकाणी राऊत साहेब, तसेच लांडगे साहेब, खरात साहेब, हरिभाऊ गोडगे साहेब हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होऊन एका मताने अशी निवड केलेली आहे. तर सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानून आज या ठिकाणी निवडीबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, Aaj 24 तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.